नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप भन्नाट रेसिपी बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. जेवणासोबत आपल्याला नेहमी काहीतरी लोणचे किंवा काहीतरी असं तोंडी लावायला असलं की एक पोळी शिल्लक जातेच. तर आज आपण लोणच्याचा असा प्रकार बघणार आहोत की तुम्ही यापूर्वी तो कधीच बनवलेला नसेल. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण बघणार आहोत लिंबाचं क्रश केलेलं लोणचं कसं करायचं, तर ते प्रमाणासहित बघणार आहोत. सुरुवात करूया. तर इथे मी 8 लिंब घेतलेले आहे, छान पिवळे झालेले आहेत आणि अशा प्रकारचेच लिंब तुम्हाला घ्यायचे आहेत. तर याप्रमाणे ज्याप्रमाणे मी प्रमाण सांगितलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थितरित्या केलं तर तुमचं लोणचं अगदी व्यवस्थित होईल. तर 8 लिंब इथे घेतलेले आहे आणि आता गॅसवरती मी गरम पाणी ठेवलेलं आहे. तर गरम पाणी छान उकळी द्यायचं आहे आपल्याला. तर उकळी आलेलं पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण लिंब घेतलेले आहे 8, ती लिंब आपल्याला या गरम पाण्यात टाकून द्यायची आहे आणि साधारणतः 10 मिनिटं आपल्याला ही लिंब अशीच राहू द्यायची आहे. याचं कारण असं आहे की लिंबामध्ये जो कडसरपणा असतो, जे वरील जी साल असते त्यामध्ये जो कडसरपणा असतो यामुळे काय होईल, तो थोडा कमी होईल. यामुळेच आपण हे गरम पाण्यामध्ये 10 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. 10 मिनिटं झालेली आहे. तर आता बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या गरम पाण्यामध्ये छान असं हाताने त्या लिंबावरील जे साल आहे अशा प्रकारे छान चोळून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, त्याच्यावरील जो काही चिकटपणा असेल किंवा कडवटपणा असेल तो निघून जाईल. आणि 10 मिनिटं झाल्यानंतर लगेचच काढून घ्यायचे आहे. ते पाण्यात असे थंड होऊ द्यायचे नाही आहेत लिंब, त्यामुळे काय थंड जर पाणी झालं तर अजून ते कडवट होतील. त्यामुळे मी 10 मिनिटं झाल्यानंतर लगेच अशा प्रकारे छान हाताने चोळून घेतलेले आहे लिंब. आता आपल्याला काय करायचं आहे, ते एका प्लेटमध्ये आपण छान लिंब ते काढून घेऊया. आणि हिवाळ्यात तर हे लिंब खूप छान येतात. तर अशा प्रकारे लोणचं एकदा नक्की घरी ट्राय करा, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल. तर आता लिंब काढून घेतलेली आहेत मी आणि आता आपण छान हे स्वच्छ कपड्यांनी पुसून घेऊयात.
छान स्वच्छ कपड्यांनी मी आता पुसून घेतलेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता आपल्याला हे लिंब कट करून घ्यायचे आहे. तर कशा प्रकारे आपल्याला कट करायचे आहे ते पण तुम्हाला मी आता इथे सांगणार आहे. तर आता इथे एक लिंबू घ्यायचं आणि लिंबाचे अशा प्रकारे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि परत आणखी अशा प्रकारे दोन भाग, म्हणजे एका लिंबाचे अशा प्रकारे आपल्याला चार भाग करायचे आहेत. अशा प्रकारे सर्व लिंब आपल्याला कट करून घ्यायचे आहे. लिंबाचे तुम्ही आणखी पण छोट्या फोडी पण करू शकता, काही हरकत नाही, पण अशा प्रकारे जर केलं तर थोडं इझी जाईल. त्यामुळे मी एका लिंबाच्या चार फोडी केलेल्या आहे. अशा प्रकारेच आपल्या सर्व लिंब कापून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या लिंबामध्ये ज्या बिया आहेत या बिया पण आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे एखादा टोकदार, आता हे जे घेतलेलं आहे मी, अशा प्रकारे टोकदार एखादा चाकू वगैरे घेऊन आपल्याला त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. बिया मी यासाठी काढत आहे की काय होईल, जेव्हा आपण लोणचं बनवतो तर या बियांमुळं त्यामध्ये कडसरपणा येतो, त्यामुळे आपल्याला यामधल्या सर्व बिया अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. एक पण बी त्यामध्ये आपल्याला ठेवायची नाही आहेत. तर आता इथे आपण 8 लिंब घेतलेले होते. तर 8 लिंबांमध्ये बघू शकता तुम्ही एवढ्या बिया निघालेल्या आहेत. तर आता बिया आपण काढून घेऊयात. तर या बियांमुळं खूप कडसर झालं असतं आपलं लोणचं. तर बिया आता पूर्णपणे काढून घेतलेल्या आहेत आपण. तर आता मिक्सरचं भांडं घेऊन या सर्व फोडी आपण थोड्या थोड्या करून मिक्सरमधून छान बारीक करून घेऊया. बारीक करताना नेहमी लक्ष ठेवायचं, जास्त अगदी बारीक आपल्याला करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर त्याला ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही. तर एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. लोणचं करताना नेहमी काय करायचं, नेहमी प्रमाणबद्ध व्यवस्थित प्रमाण घ्यायचं, म्हणजे काय होईल, लोणचं आपलं चवीला पण व्यवस्थित होईल आणि ते जास्त काळ टिकेल. तर एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे, कारण की आपल्याला उर्वरित जे साहित्य टाकायचं आहे थोडं इझी जाईल त्यामुळे. तर इथे एक बाउल आपलं हे वाटण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते पण दाखवते तुम्हाला, असं जाडसर मी ठेवलेलं आहे, जास्त बारीक मी केलेलं नाही आहे. तर आता उर्वरित साहित्य पण बघून घेऊया. तर आता इथे एक बाउल आपला क्रश झालेला आहे लिंबाचा. तर आता इथे आपण कढई घेऊया. इथे स्टीलची कढई मी घेतलेली आहे आणि स्टीलच्या कढईमध्येच लोणचं करायचं नेहमी, लिंबाचं करायचं असेल तर तुम्हाला.
नंतर आपल्याला इथे एक बाऊल घेतलेला आहे मी क्रश. तर यामध्ये याच बाऊलने आपल्याला 2 बाऊल साखर घ्यायची आहे. म्हणजे साधारणतः एक वाटी जर आपला क्रश झाला तर 2 वाट्या म्हणजे असं दुपटीच्या प्रमाणामध्ये इथे आपल्याला साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे एक बाऊल मी साखर टाकून घेत आहे सुरुवातीला. कढई मी गॅसवर ठेवलेली नाही आहे. आधी सुरुवातीला खालीच आपल्याला सर्व सामान हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर दुसरं बाऊल पण मी टाकून घेतलेलं आहे. तर अशा दुपटीच्या प्रमाणामध्ये आपण आता इथे साखर टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थितरित्या छान आपण मिक्स करून घेऊया हे मिश्रण. गॅसवरती डायरेक्ट न टाकता मी इथे खालीच साखर छान मिक्स करून घेत आहे. का त्याचं कारण असं आहे की गॅसवर जर टाकलं तर एखाद्या वेळेस ते करपून येतं, त्यामुळे आणि खालून लोणचं लागतं, त्यामुळे आधी सुरुवातीला मी खालीच छान मिक्स करून घेत आहे साखर त्यामध्ये. आता छान साखर आहे, आता बघू शकता तुम्ही मिक्स झालेली आहे व्यवस्थित. आता साखर मिक्स झाल्यानंतर उर्वरित साहित्य पण आपण आता यामध्ये टाकून घेऊया. थोडं थोडं पाणी सुटत आहे बघू शकता तुम्ही. आता 1 टेबलस्पून मी इथे मीठ टाकलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही चवीनुसार ठेवू शकता, पण इथे 8 लिंबांना मी साधारणतः 1 टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर तिखट टाकलेलं आहे मी इथे 2 टेबलस्पून आपल्याला इथे तिखट टाकायचं आहे यामध्ये. तर इथे मी घरी बनवलेलं तिखटच या लोणच्यामध्ये टाकलेलं आहे. का त्याचं कारण असं की विकतचं तिखट जर आपण यामध्ये टाकलं तर एखाद्या वेळेस काय होतं, लोणचं बिघडून जातं. तर इथे मी घरी यूज केलेलं टाकलेलं आहे किंवा तुम्ही एखाद्या चांगल्या कंपनीचं सुद्धा तिखट यामध्ये टाकलं तरी चालेल. छान मिक्स करून घेते. हळद मी इथे टाकलेली नाही आहे लोणच्यामध्ये, स्किप केलेली आहे, कारण आपण हे लोणचं उपवासाला सुद्धा वापरू शकतो, त्यामुळे हळद मी यामध्ये टाकलेली नाही आहे. आणि इथे 2 लिंबाचा रस मी घेतलेला आहे, रस पण आता यामध्ये आपण टाकून घेऊया आणि परत छान एकदा मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला साधारणतः हे 4 ते 5 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे. आणि 5 मिनिटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही छान त्याला पाणी सुटलेलं आहे साखरेला. आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी आणि नंतर गॅसवरती ठेवून घेऊया.
तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे शिजवताना, जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला हे लोणचं शिजवायचं नाही आहे. आणि लोणचं हे अगदी कमी वेळेत होणार आहे, जास्त वेळ पण या लोणच्याला लागत नाही. साधारणतः 5 ते 10 मिनटं घेऊ शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे सुरुवातीला हलवत राहायचं, काय होईल खालून लागणार नाही त्यामुळे. आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे लोणचं शिजवायचं आहे. जोपर्यंत छान उकळी येत नाही लोणच्याला तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. छान रंग बदललेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मुलांना तुम्ही पोळीसोबत किंवा असा रोल करून दिला तर मुलांना पण खूप छान आवडेल. मुलं तशी पण विकतचे जाम वगैरे खूप खातात, तर अशा प्रकारे जर तुम्ही बनवलं तर मुलंसुद्धा हे खूप आवडीने खातील. तर बघू शकता तुम्ही 5 मिनिटं झाल्यानंतर आपल्या लोणच्याला छान उकळी आलेली आहे आणि गॅसची फ्लेम मी अगदी स्लो केलेली आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, हलवत राहायचं आहे उकळी आल्यानंतर सुद्धा. 1 ते 2 उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे थोडंसं थंड झाल्यानंतर एका स्पूनमध्ये घेऊन अशा प्रकारे बोटाने चेक करायचं आहे, अजून पाक आलेला नाही आहे तर एक तारी पाकाला आपल्याला या लोणच्याला येऊ द्यायचं आहे. त्यावेळेस समजायचं की आपलं लोणचं आता झालेलं आहे. नंतर परत एकदा मी 2 ते 3 मिनिटांनी परत एकदा चेक करून बघते. अशा प्रकारे स्पूनमध्ये चेक करा, त्यामुळे काय होईल, आपले हात जळणार नाही. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, छान एकतारी पाक आपला झालेला आहे, म्हणजे आपलं लोणचं आता ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान एकतारी पाक आलेला आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही. तर आता अशा प्रकारे एकतारी पाक आला की समजून जायचं आता आपलं लोणचं हे तयार झालेलं आहे. आणि आता गॅस बंद करून द्यायचा. परत एकदा बंद करायच्या आधी छान व्यवस्थितरित्या मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि लोणच्याचा कलर तुम्ही बघू शकता खूप बदललेला आहे, खूप छान आलेला आहे कलर. आणि गॅस मी बंद करून दिलेला आहे. तर आता आपलं हे लोणचं छान तयार झालेलं आहे. आता या लोणच्याला छान आपण थंड होऊ देऊयात. तर असं लोणचं तुम्ही धपाटेसोबत किंवा पोळीसोबत खूप छान लागतं खायला, किंवा भातासोबत. आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातील, किंवा जाम वगैरे किंवा तुम्ही म्हणू शकता टोमॅटो सॉस वगैरे यापेक्षा पण खूप भन्नाट लागतं चवीला. लहान मुलांना तर खूपच आवडेल. एकदा नक्की घरी ट्राय करा. टिफिनवर सुद्धा तुम्ही मुलांना देऊ शकता. एखाद्या वेळेस भाजी जर वेळेवर आपली बनवले झाली नसेल तर अशा प्रकारे तुम्ही पोळीसोबत सुद्धा हे खायला देऊ शकता आणि आरोग्याला पण खूप फायदेशीर आहे. तर एखाद्या काचेच्या भरणीमध्ये छान स्टोअर करून ठेवा, एअरटाईट भरणीमध्ये. तर इथे भरणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे. तर भांडे आपल्याला स्वच्छ नीट अँड क्लीनच यूज करायचे आहे. आणि अशा प्रकारे आपण त्या भरणीमध्ये छान लोणचं भरून घेऊया. तर अशाच भन्नाट रेसिपींसाठी आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.